आणि अशा त्यांच्या विक्षिप्त जे पिलावळ असेल त्या पिलावळीच्या बद्दल काय चर्चा करायची?
क्यू आर
भाजपकडून टीका केली जात आहे या रॅलीवर.
क्यू आर कोडच्या माध्यमातून पैसे जमा करतात.
पैशाच मागता खुर्च्यांवरती जे क्यू आर कोड लावलेले आहे, बॅनरवरती पण, आणि लोकांना आवाहन केलंय की मजबूत करायचं असेल तर देणगी द्या क्यू आर कोडच्या माध्यमातून.
आम्ही भगवान श्रीरामाच्या नावाने पैसे गोळा करत नाही आहोत, धर्माच्या नावाने गोळा करत नाही आहोत. काँग्रेसने इंग्रजाच्या विरोधातील लढाई या देशाच्या जनतेकडून पैसे घेऊन लढली आणि प्रामाणिकपणे लढली आणि या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. आज देश अडचणीत आलेला आहे आणि अशा अडचणीच्या वेळेस सगळ्यांचं योगदान काँग्रेससोबत असलं पाहिजे, ही भूमिका congress पक्षाची आहे. आम्ही कोणासारखं मिस कॉल देऊन आम्ही जगातला मोठी पार्टी आहे असं करणारा आमचा पक्ष नाही आहे. आणि जे आहे ते इमानदारीनं आहे, त्याचा हिशोब आम्ही जनतेला देऊ. राम मंदिराच्या पैशाचा हिशोब यांनी द्यावा ना. त्यांनी त्यांच्यावर मला प्रतिक्रिया द्यायची नाही आहे. आणि जे चांगलं करतात, कारण की सगळे वाईटच करतात आहे. congress पक्ष चांगलं करायला गेलं तर त्याच्यावर टीका करतील, ते आम्हाला माहितच होतं, ते ते करतात.
हो, विदेशी गुंतवणूक.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.